नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता असताना मुंबईतल्या नाईट लाईफची चिंता करणारे युवा नेते आदित्य ठाकरे सध्या मुंबईतल्या बहुमजली झोपड्यांची चिंता वाहताना दिसत आहेत. SRA योजनेअंतर्गत या झोपड्या पात्र ठरवण्यात याव्यात अशा प्रकारची मागणी आदित्य ठाकरे यांनी केलेली आहे. मुंबईत या झोपड्या कुठे कुठे आहेत? या झोपड्या बेहराम पाड्यात आहेत, बेहराम बागेत आहेत, मदनपुऱ्यात आहेत, बैंगनवाडीत आहेत. जिथे जिथे Muslim वस्त्या आहेत तिथे तिथे या झोपड्या आहेत. आणि या झोपड्या एक मजली दोन मजली नाही आहेत, त्या 3 मजली आहेत, 4 मजली आहेत, 5 मजली आहेत, 6-7 मजलीसुद्धा आहेत. आदित्य ठाकरे यांना या झोपड्यांचा कळवळा का आला आहे? स्वाभाविक आहे, याच वस्त्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान उबाठा शिवसेनेच्या पाठीशी ठामपणे उभ्या होत्या. कधीकाळी शिवसेनेला मुंबईतल्या Marathi माणसाची चिंता होती, आज उबाठा शिवसेनेला मुंबईतल्या Muslim मोहल्ल्यांची चिंता आहे. कालाय तस्मै नमा, दुसरं काय? महाविकास आघाडीची राज्यात सत्ता असताना बहुमजली झोपड्या SRA अंतर्गत पात्र ठरवण्याचा निर्णय मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना घेता आला असता आदित्य ठाकरे यांना पर्यावरण मंत्री म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न करता आले असते, परंतु तेव्हा हा निर्णय झाला नाही. हा तर ठाकरेंच्या डोळ्यासमोरचा विषय आहे. मातोश्रीपासून या झोपड्या फार दूर नाही आहेत, अगदी हाकेच्या अंतरावर आहेत, डोळ्यासमोर आहेत. परंतु तेव्हा महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांना म्हणजे Uddhav ठाकरेंना या विषयावर निर्णय करता आला नाही. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. मुंबईसह अनेक शहरांमध्ये महापालिकेच्या निवडणुकासुद्धा होणार आहेत, कधीही अपेक्षित आहेत. आणि अशा काळामध्ये विरोधी पक्षांना मतदारांची आठवण होते, सत्ताधाऱ्यांना सुद्धा मतदारांची आठवण होते. मग विरोधी पक्ष मतदारांना गोडगोड वाटतील अशा प्रकारच्या मागण्या करतात आणि सत्ताधारी पक्ष मतदारांना गोडगोड वाटतील अशा प्रकारच्या घोषणा करतात. मुंबई महानगरपालिका 25 वर्ष शिवसेनेच्या हातात होती आणि याच काळामध्ये गिरगावपासून दादरपर्यंतचा Marathi माणूस थेट डोंबिवली विरारपर्यंत फेकला गेला. हे वास्तव आहे आणि हे वास्तव नाकारता येणार नाही. तरीसुद्धा प्रत्येक निवडणुकीच्या काळामध्ये ठाकरेंना Marathi माणसाची आवर्जून आठवण येते आणि त्याप्रमाणे उबाठा शिवसेनेचे आमदार Anil Parab यांनी या विधिमंडळ अधिवेशनामध्ये एक खाजगी विधेयक मांडलेलं आहे. हे विधेयक असं आहे की नव्या इमारतीमध्ये Marathi माणसांसाठी 50% फ्लॅट आरक्षित ठेवण्यात यावेत. म्हणजे याच्यापूर्वी जे कधीही आठवलं नाही त्याची आठवण परबांना आता निवडणूक तोंडावर असताना आलेली आहे. Marathi माणसाची आठवण आलेली आहे. Marathi मतदार आज उबाठा शिवसेनेसोबत आहे असं ठामपणे म्हणण्याजोगी परिस्थिती नाही आहे. लोकसभेची आकडेवारी सांगते की Muslim मतांनी उबाठा शिवसेनेला तारलेलं आहे. Muslim मतदारांमुळे उबाठा शिवसेनेचे उमेदवार अनेक ठिकाणी जिंकून आलेले आहेत. त्यामुळे अनिल परबांनी Marathi मतदारांना खुश करण्यासाठी खाजगी विधेयक मांडलं, परंतु उबाठा शिवसेनेचा जो नवा मतदार आहे तो नवमतदार या विधेयकामुळे खुश होणार नाही. त्याच्यामुळे आदित्य ठाकरे यांनी त्यांच्यासाठी मागणी केलेली आहे. आदित्य ठाकरेंनी बहुमजली इमारतींना SRA अंतर्गत पात्र ठरवा अशा प्रकारची मागणी केलेली आहे. या बहुमजली झोपड्या फक्त आपल्याला Muslim मोहल्ल्यामध्ये दिसतील. झोपड्या आणि झोपडपट्ट्या सर्वत्र आहेत, परंतु Hindu बहुल भागामध्ये जर एखादा माणूस आपलं घर थोडं उंच करायला गेला, रेतीचा ट्रक येऊन पडला तर तिथे पालिका आणि पोलिसांचे अधिकारी येतात, तोडपाणी केल्याशिवाय हे बांधकाम पुढे जात नाही. परंतु हेच अधिकारी Muslim मोहल्ल्यांकडे फिरकत नाहीत. त्याचं कारण आहे, इथे शिरणंच कठीण असतं, इथे कारवाईची गोष्ट खूप दूर. इथे कारवाई करायला गेले तर आधी बाचाबाची होते आणि नंतर हाणामारीसुद्धा. त्याच्यामुळे पालिका आणि पोलिसाचे अधिकारी इथे ढुंकूनसुद्धा बघत नाहीत आणि या Muslim मोहल्ल्यामध्येच बहुमजली झोपड्या निर्माण होतात. हार्बर आणि पश्चिम रेल्वेने रोज प्रवास करणारे लाखो प्रवासी आहेत आणि ही लोकल जेव्हा वांद्रे स्थानकावर पोहोचते तेव्हा या उत्तुंग झोपड्यांचं दर्शन होतं. अनेक झोपड्या तर स्कायवॉकला सुद्धा चिकटलेल्या आहेत. म्हणजे जो स्कायवॉक वांद्रे स्थानकापासून हायवेपर्यंत जातो त्या स्कायवॉकला चिटकून अनेक झोपड्या उभ्या राहिलेल्या आहेत आणि या झोपड्यासुद्धा उत्तुंग आहेत. परंतु पालिकेचे अधिकारी आणि पोलीस त्यांच्यावर कारवाई का करत नाहीत असा प्रश्न या झोपड्यांचं दर्शन रोज घेणाऱ्या लोकल प्रवाशांना पडलेला असतो. Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे हयात असताना शिवसेनेने कधी Muslim मतांची चिंता केली नाही. Muslim मतदारसुद्धा कधी ढुंकूनसुद्धा शिवसेनेकडे बघत नव्हता. शिवसेनेला मतदान करण्याचा प्रश्न तर खूप दूर आहे. परंतु Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली परिस्थिती बदलली, अजान स्पर्धांचं आयोजन व्हायला लागलं आणि त्याच्यानंतर हळूहळू Muslim मतदारांना आपल्याकडे आकृष्ट करण्यासाठी प्रयत्न व्हायला लागले. आज तर मुंबईतला, महाराष्ट्रातला Muslim मतदार हा उबाठा शिवसेनेचा हक्काचा मतदार बनला आहे. त्याच्यामुळे या मतदारांची चिंता करणं या पक्षाच्या नेत्यांसाठी अत्यंत स्वाभाविक बनलेलं आहे. आदित्य ठाकरे यांची मागणी याच Muslim मतदारांसाठी आहे. त्यांनी बहुमजली झोपड्यांना SRA अंतर्गत पात्र करण्याची मागणी केलेली आहे आणि ही मागणी केवळ आणि केवळ मतांकडे बघूनच करण्यात आलेली आहे. SRA योजना जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा अमुक सालपर्यंतच्या झोपड्याच पात्र ठरवायच्या अशा प्रकारचा नियम होता, परंतु ते अमुक साल प्रत्येक राजकीय पक्षाने आपली सत्ता आल्यानंतर वाढवत नेलं. सध्या 2011पर्यंतच्या झोपड्या पात्र धरण्यात येतात, परंतु त्यामध्ये सुद्धा 2000 ते 2011 या काळामध्ये ज्या झोपड्या उभारण्यात आल्या त्या झोपड्या सशुल्क पात्र ठरवण्यात येतात. SRA योजनेचे जे विविध नियम आहेत त्यामध्ये एक नियम असा आहे की झोपडीधारकाला घर मिळतं, परंतु त्या झोपडीवर जर पोटमाळा असेल तर घर मिळत नाही. इथे तर आदित्य ठाकरे बहुमजली झोपड्यांसाठी बॅटिंग करतायत, सगळ्यांना घर द्या अशा प्रकारची मागणी करतायत. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आणि रोहिंगे घुसतायत अशा प्रकारची चर्चा गेली अनेक वर्ष होते आहे. अनेक नेत्यांनी अशा प्रकारचा दावा केलेला आहे. पोलीससुद्धा मध्ये मध्ये अशा प्रकारच्या घुसखोरांवर कारवाई करत असतात आणि त्यांची परत पाठवणी करत असतात, परंतु ज्या प्रमाणात लोक घुसतायत त्यांच्या तुलनेमध्ये पकडलेल्या लोकांचं प्रमाण अत्यंत फुटकळ आहे. उरलेले लोक अशाच मोहल्ल्यांचा आश्रय घेतात, कारण इथे कोणतीही सरकारी यंत्रणा शिरण्याच्या भानगडीत पडत नाही. अशा नव्या आगंतुकांसाठी Muslim वस्त्यांमध्ये रातोरात झोपड्या उभ्या राहतात, रातोरात त्याच्यावर मजले चढतात आणि मग गरजेनुसार हे मजले वाढवण्यात येतात.
अचानक कधीतरी या वस्त्यांमध्ये आगी लागतात. या आगींमध्ये काही घरं भस्मसात होतात. नंतर दावा केला जातो की या आगीमध्ये आमची सगळी कागदपत्र भस्मसात झाली. मग स्थानिक Muslim नेता या लोकांना नवीन कागदपत्र बनवण्यासाठी मदत करतो. आता तर अशा Muslim नेत्यांची गरजसुद्धा उरलेली नाही आहे, कारण Uddhav Thackeray, Aaditya Thackeray आणि त्यांचा संपूर्ण पक्ष या लोकांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. अनेकदा राजकारण बदलल्यानंतर डेमोग्राफीसुद्धा बदलते, लोकसंख्येची रचनासुद्धा बदलते. पश्चिम बंगालमध्ये हे चित्र आपण पाहिलेलं आहे. पश्चिम बंगालमध्ये अनेक जिल्हे असे झालेले आहेत जे जिल्हे Muslim बहुल आहेत, तिथे औषधाला सुद्धा Hindu उरलेले नाही आहे. हे चित्र आता मुंबई महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्या ठिकाणी बहुमजली झोपड्या आहेत त्या झोपड्यांना पात्र करून इथे SRAच्या इमारती उभाराव्यात आणि त्या सगळ्या लोकांना इथे जागा द्याव्यात, अशा प्रकारची आदित्य ठाकरे यांची मागणी आहे. भविष्यात कदाचित हे चित्र प्रत्यक्षात येऊ शकतं. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.